तसं माझ्या वरिष्ठांच्या कानात सुद्धा घातलंय की मला लढायचंय आणि मला वाटतं त्यांना सांगूनच लोकसभा असेल आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी तयारी केली आहे तर लढणार आणि जिंकणार हे माझी टायलायन आहे ज्याला कॉन्फिडन्स असतो तो त्या आधारावर सांगतो मला नक्की खात्री आहे की मला संधी देतील आणि संधी दिल्यानंतर मी नक्कीच या मतदारसंघामध्ये लढणार आणि जिंकणार ही मला आशा आहे भाऊ परवाची मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार हा भाजपचाच आहेत तरी तुम्ही पक्षातील घटक असताना इथून तयारी करताय आणि आज त्यांना याबद्दल प्रश्न विचारला असता त्यांनी म्हणलेला आहे की वाळवंट असताना कोणी येत नाही सुपीक जमिनीवर सगळे जण येतात काय मी एवढं सांगतो सा की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे गेले वीस वर्ष काम करतोय आणि मी मागच सांगितलं की पंधरा वर्षापूर्वीच मी आमदारकी साठी मागितली होती माझ्या वरिष्ठांनी सांगितलं की नाही आता आपण आमदारकी दुसऱ्यांना दिली तुम्ही काम करा तुम्ही त्यापासून काम करतोय आणि ह्या लोकसभेपासूनच मी निश्चय केला आहे आणि मला वाटतं मतदारसंघात घर टू घर गर जाण्याचा प्रयत्न नागरिक पोचण्याचा प्रयत्न केला आहे तसं माझ्या वरिष्ठांच्या कानंसुद्धा घातलं आहे की मला लढायचं आहे आणि मला वाटतं त्यांना सांगूनच लोकसभा असेल आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी तयारी केली आहे मला माझ्या वरिष्ठांकडनं विश्वास आहे की नक्कीच ते मला संधी देतील आणि माझी तयारी सुरू आहे आणि वरिष्ठांनी संधी दिल्यावर नक्कीच मी ह्या मतदारसंघामध्ये लढणार पण आहे आणि जिंकणार पण आहे मग मी सांगून असंच म्हणतात मी लढणार आणि जिंकणार ही टॅग लाईन तर मीच दिली सुरुवातीला तुम्ही बघितलं असं लढणार आणि जिंकणार हे माझी लाईन आहे ज्याला कॉन्फिडन्स असतो तो त्या आधारावर सांगतो आणि मी भारतीय जनता कार्य करत आहे माझे नेते त्यांच्या कानावर घातलंय पंधरा वर्ष त्या त्यावेळी मी विधानसभा मागितली आणि मला वाटतं वरिष्ठांनी सांगितले की तुला ते काम करायचं केले ह्यावेळी लोकसभेपासूनच मी पूर्ण तयारी करतोय वरिष्ठांच्या कानावर घातले कारण वरिष्ठ मला नक्की खात्री आहे की मला संधी देतील आणि संधी दिल्यानंतर मी नक्कीच या मतदारसंघामध्ये लढणार आणि जिंकणार हे मला आशा आहे तुम्ही वरिष्ठांना माहिती दिली असं म्हणतात तरी तुम्हाला सांगितलं नाही का की आपल्या विद्यमान आमदार आहेत तुम्ही थांबलं पाहिजे किंवा तुम्ही तयारी करत राहा असं नाहीये आहे सगळ्या वरिष्ठांना सुद्धा माहिती आहे की गेली मी पंधरा वर्ष असून तीर्थ मागणी करतोय आणि नक्कीच लोकसभेचा परफॉर्मन्स मागच्या लोक सभागृहित असलेला माझा परफॉर्मन्स आणि ह्या मतदारसंघात आत्ता ही जी निवडणूक झाली लोकसभे त्यात माझा लीड सर्वात जास्त आहे माझा भाग हा सर्व संमिश्र भाग आहे तरीसुद्धा मी आठ आठ हजारचा लीड दिला आहे तीस हजार मतं मायकडे मिळाली आहेत माझा परफॉर्मन्स आहेत मतदारसंघात आहे प्रभागात आहे शहरात आहे लोकसभेची मायकडे जबाबदारी असताना ती सक्षमपणे मी पार पाडली आणि आता मला असं वाटते की वरिष्ठांनी नक्कीच मी त्यांना जी मागणी केली आणि मला आशा आहे खात्री आहे की ह्यावेळी मला परवती विधानसभेला उमेदवारी मिळू शकते आणि मिळल्यानंतर भरघोस मात्र मी निवडून नी शकतो म्हणून माझी टॅग लाईन लढणार ला, ला आणि जिंकणार ह्या अर्थाने मी सांगतोय